नमस्कार मित्रांनो, आपण आलो हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात. मित्रांनो, खरोखर तर लांबून लांबून लोक आले ते आणि मित्रांनो आपले फॅन तर सगळेच आलेत की आज जालनाहून एक गाडी अशी आली की त्यांचा घरचा साज पळवणार आणि बघायला सगळ्यात वेगळे बैल आहेत. आणि मित्रांनो, गोरगरिबांची बैल आज एवढ्या लांबून एवढा खर्च करून आदल्या दिवशी आज पोहोचले आहेत. मित्रांनो, आज आपल्यासमोर आहेत दादा आणि आपले फॅन आहेत. आज दादाने आपल्याला बोलवलं तर आपण ताबडतोब आलो. तर अजूनपर्यंत आपल्या मोठ्या बैलाची एकही व्हिडिओ पडली नाही. तर आपण सांगितलं होतं की आज आपल्याला गरिबांची पहिली व्हिडिओ टाकायची आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव उमेश रमेश निरवळ, राहणार दैठणा खुर्द, तालुका परतूर, जिल्हा जालना.
किती लांब आहे पेडगाव ते तुमचं गाव, किती किलोमीटर अंतरावर आहे?
आमचं पेडगाव ते आमचं गाव एक 400 किलोमीटर अंतरावर आहे.
मग कसं नियोजन केलं की एवढ्या लांब त्या हिंदकेसरी मैदानात आपल्याला गाडी पळवायची आहे?
बैलावर विश्वास आणि एक बैलाचं भाग्यच म्हणावं लागेल पेडगावचं मैदानाला, कारण की आत्ता ते दुसरा आहे, दोन दातच बैल आहे, परंतु पेडगावच्या मैदानाला त्याचं भाग्य लाभलं आणि पेडगावला येणं मानाचं हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याला घेऊन आलो तिथं.
इकडे ह्याच्या आधी कधी आलाय का तुम्ही?
याच्या आधी नाही, असं असं आलेलो आहे बघायला, पण बैल नाही आणला कधी.
काय वाटतं, किती तुमच्याकडे किती अंतर असतं बैलाला पळायचं?
आमच्या इकडे एक 250-300 फूट सेकंद पट्टीवर पळतो बैल.
पण इकडं 900 फूट ते 1000 फूट पट्टी असते, तिथे कसं वाटतं तुम्हाला, कसं बैल तुम्हाला परफॉर्म दाखवल?
होय. बैल आतापर्यंत मी जवळजवळ एक 12-13 मैदानं केलीत आमच्या इकडं 3 फेऱ्याची. तर बैलाला आतापर्यंत काय बैल पुरला नाही आणि बैल फक्त अंधारात याच्यामुळे की पैरा भेटत नाही. बैल गावठी आहे, गावठी असल्यामुळं जास्त पैरा लोकांची भावना बसत नाही याच्यावर,
पैरा भेटत. हां, जोपर्यंत तुमचा बैल पळताना दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला पैरा भेटत नाही असं लोक. पण तुम्हाला विश्वास आहे की तुमचा बैल लय पळतोय.
नाही भेटत. हा, लय पळतोय,
मित्रांनो बघा, मालकाचा पूर्ण विश्वास आहे की मला माझा बैल तुफानी पळतोय पण मला पैरा भेटत नाही. बघा मित्रांनो, किती तर पुन्हा जर बैल पळताना दिसला की पाठीमाग लागतात, दादा आम्हाला बैल द्या म्हणून.
लागते लय लागले मागे पाठीमागे.
मित्रांनो असं कधी होत नाही, बैल कधी उजेडातील सांगता येत नाही.
होय
तुम्हाला प्रत्येक मुलाखतीतले आपण सांगितले प्रत्येकाला बैल देत जावा, कारण ही गरीब लोक आहेत, जेव्हा कधी बैल पळेल तेव्हा आपल्याला, जेव्हा त्यांना बैल मागायला हक्कानं आपल्याला ती बैल देत असतात. जेव्हा तुम्ही त्यांना अडचणीत आणणार, बाबा मी आज मला हे आहे, तेव्हा तुम्ही चुकवणार, पैर देत नाही किंवा काय देत नाही, जरा थांब 2 दिवस थांब, तीन, अशी माणसं करतात आणि पैरा दुसऱ्यावर करतात आणि गोर गरीब बैल मागं राहतात. मित्रांनो आजकाल एवढ्या लांबून जालनावरून लोकांना हिंदकेसरी आपल्या पेडगावच्या मैदानात सातारा जिल्ह्यामध्ये. मित्रांनो खरोखर त्यांना आपण बैल एवढ्या लांब तिकडे 10 वेळा विचार करतो की आपला खर्च होईल किंवा किती खर्च होईल, बैल लागल, पण तिकडली माणसं एवढी पामा की कधी पैशाला मागं हार म्हणत नाही. मित्रांनो पैसा जाऊन दे पण माझा बैल त्या मैदानात पळवायचा. दादा काय सांगते, कुठला जोड आहे ह्याच्यावर?
होय होय. हा, याच्याबरोबर जालना एक्सप्रेस म्हणावी आहे, गावरानच आहे, ते बी गावठीच आहे. कारण की झाला पैरा आमचा आणि आलोच नाही हिंदकेसरी मैदानाला.
काय वाटते आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्यात कुठला तुम्हाला बैल आवडतो, त्या बैलावर तुम्हाला पळायचा आहे?
वाटलं होतं आज बकासूर मथुरच्या गटात गाडी लागावा आणि त्यांच्या गटात गाडी पळवावा आमची, पण नाही, एक नाही लागली, चिठ्ठी नाही निघली. हारावा आम्ही, पण त्या बैलामध्ये आमचं पळावा बैल आमचं.
म्हणजे किती बैल पळतोय ते तुम्हाला दिसलं असतं. पण किती आता किती गटात तुमची गाडी निघल्या?
हा, बरोबर आहे. आता 37व्या गटात गाडी निघली आहे चौथ्या तासावर.
हां, किती म्हणजे किती बैल आणले?
हा
दोनच बैल आणले ते.
हा, दोनच बैल आहेत.
किती लोक आला तुम्ही?
आम्ही 15 जण आहेत मुलं.
हां 15.
हा हा.
आता तर येतो खर्च किती झाला तुमचा?
खर्च एक गाडी 13-14 हजार रुपये गाडीचं भाडं आहे. परत मुलाचा खर्च 5-6 हजार आहे. 20-25 हजार रुपये सहज जाते एका मैदानाला, पेडगावचं मैदान करत.
मित्रांनो बघा, पेडगावच्या मैदान एवढं मोठं पेडगावचं नाव आहे, हिंदकेसरी मैदान आहे. मित्रांनो बघू शकता ह्या पेडगावचं किती तर लोक लांबून आलेत. हा मित्रांनो सहकार्य केलं पाहिजे, असंच आपण सहकार्य करत असतो. खूप चांगली मुलं आहेत आणि मित्रांनो त्यांना खूप म्हणजे प्रत्येकजण यांचे व्हिडिओ घेतल्या पाहिजे. कसं आपण घेतोय आता आपलं कामच आहे ते गोरगोऱ्यांच्या व्हिडिओ घ्यायच्या, व्हिडिओ टाकायच्या. आपल्या उद्देशाने एक नाही कोण उजेडात असतो, आपलं काम आहे ते आपण काम, त्यांना काम आवडतात ते म्हणजे आपल्याला पत्र बोलवतात. दादा तुम्ही आता संध्याकाळ आज किती वाजता पोहोचला होता तुम्ही इथं?
रात्री मी 2 वाजता पोहोचलो इथं.
पोहोचला. मग कमिटीचं काय सहकार्य?
कमिटीचं सहकार्य म्हणजे एक बी गाडी आलेली नव्हती. आमची पहिली मैदानात गाडी एक पहिलीच आपलीच गाडी होती आलेली. शितुडी चालू होती, पाऊस थोडा, पण निसर्गानं थोडी साथ दिली आणि झालं व्यवस्थित सगळं.
मित्रांनो पेडगावचं असं आहे की सगळ्यांना सांगतो पाऊस पडत नाही, का तर आज जर पाऊस पडला तरी उद्या 100% पाऊस पडणार नाही.
नाही पडत.
का तर 21 तारखेचा पेडगाव हिंदकेसरी मैदानाचं पहिल्यापासून रीत आहे की आदल्या दिवशी किती बी पाऊस पडत पण 21 तारखेला पाऊस पडणार नाही. दादा खूप खूप शुभेच्छा, तुम्ही एवढ्या लांबून आलाय, तुम्हाला हिंदकेसरी गुलाल भेटावं हेच म्हणजे दोन शब्द आपला संपवतो.